आपल्या आर्थिक फायद्यासाठी नवजात बालकांची विक्री करून लाखो रुपये स्वीकारणाऱ्या एका टोळीला वाकड पोलिसांनी अटक केली आहे. विशेष म्हणजे या टोळीत एकूण सहा महिलांचा सहभाग असल्याची धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. या प्रकरणाबाबत वाकड पोलिसांच्या मार्फत प्राप्त झालेल्या माहितीनुसार पुण्यातील एका नामवंत रुग्णालयात काम करणाऱ्या नर्सचा देखील या गुन्ह्यात प्रमुख सहभाग असल्याची माहिती आता समोर आली आहे. गरीब परिस्थिती असलेल्या परिवारातील लोकांना शोधून चाळीस ते पन्नास हजार रुपयांच्या बदल्यात यांच्या घरातील नवजात बालके विकत घेण्याचे काम या टोळीतील इतर महिला सदस्य करत होते. तर मुले होण्यासाठी उपचाराकरिता रुग्णालयात दाखल झालेल्या दाम्पत्यांना ही नर्स संपर्क साधत होती आणि आठ ते दहा लाख रुपयांच्या बदल्यात या नर्सच्या मार्फत नवजात बालकांची खरेदी असे दाम्पत्य करत होते, ज्यांना त्यांच्या आयुष्यात कधीही मुले होणार नाहीत. तर अशाच पद्धतीने एका नवजात बालकाची विक्री करण्यासाठी ही टोळी वाकड परिसरात येणार आहे अशी माहिती पोलिसांना मिळाली आणि याच माहितीच्या आधारे पोलिसांनी या पाचही महिलांना सापळा लावून ताब्यात घेतले. तेव्हा त्यांनी आपल्या या टोळीत पुण्यातील एका नामवंत रुग्णालयात काम करणाऱ्या नर्स महिलेचाही सहभाग असल्याचे पोलिसांना सांगितले. त्यानंतर या महिलेला देखील अटक करण्यात आली. आतापर्यंत सुरू असलेल्या तपासादरम्यान वाकड पोलिसांनी या टोळीच्या मार्फत विक्री करण्यात आलेल्या सहा नवजात बालकांची माहिती देखील प्राप्त केली आहे. तर या सहा महिलांच्या व्यतिरिक्त आणखी इतर कोणी या टोळीत सहभागी आहे का याचा तपास देखील आता पुढे वाकड पोलीस करत आहेत. आपला आवाजसाठी ब्युरो चीफ समीर शेख.
आपल्या आर्थिक फायद्यासाठी लहान मुलांची लाखो रुपयात विक्री करणाऱ्या एका टोळीला वाकड पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. विशेष म्हणजे या टोळीमध्ये एकूण सहाही महिला ज्या आहेत त्यांचा सहभाग आहे आणि या सहाही महिलांना वाकड पोलिसांनी आता ताब्यात घेतले आहे. पोलिसांच्या आतापर्यंत सुरू असलेल्या तपासादरम्यान ही माहिती पुढे आली आहे की अटक करण्यात आलेल्या या महिलांनी पिंपरी चिंचवड व पुणे परिसरातील सहा मुलांची विक्री केली होती आणि त्याबाबतची माहिती त्यांनी पोलिसांना देखील आता सांगितली आहे. प्रत्येक मुलाच्या मागे आठ ते दहा लाख रुपये घेऊन ही टोळी त्या लहान मुलांची विक्री करत होती. सध्या तरी या प्रकरणात वाकड पोलिसांनी सहा जणांना ताब्यात घेतले आहे. या सहा महिलांच्या व्यतिरिक्त आणखीन इतर कोणी या टोळीत सहभागी आहे का याचा तपास आता वाकड पोलीस करत आहेत. कॅमेरामन भानुदास हिवराळे सह समीर शेख, आपला आवाज, वाकड.
दिनांक बारा एप्रिल रोजी वाकड पोलीस स्टेशन येथील गुन्हे शोध पथकातील आपले कर्मचारी पोलीस हवालदार बंधू गिरे यांना इन्फॉर्मेशन मिळाली की वाकड एरियामध्ये एक बाळ जे आहे, नवजात बालक जे होतं ते विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगाने आपली वाकडची डी बीची टीम, ज्यामध्ये पी एस आय चव्हाण आहेत, पी एस आय सावडे आणि त्यांचे पूर्ण अंमलदार, या सर्वांनी जगताप डेअरी परिसरामध्ये काल सापळा रचला. त्यावेळी दोन रिक्षामध्ये एकूण सहा महिला या संशयास्पदरित्या आढळल्या. त्यांच्याकडे सात दिवसाचं नवजात बालक होतं. त्या अनुषंगाने सदर महिलांकडे चौकशी केली असता त्यांना त्याबाबत समर्पक उत्तर देता आले नाहीत. आणि मग पुढील चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की एक जे सा सात दिवसाचं बालक आणलं होतं ते पाच लाख रुपयाला सदर महिलांनी विक्रीसाठी आणलेलं होतं. त्या अनुषंग अनुषंगाने काल वाकड पोलीस स्टेशन येथे भादवी कलम तीनशे सत्तर तीन चार गुन्हा रजिस्टर नंबर चारशे त्रेसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये सहा महिलांना अटक करण्यात आलेला आहे. अद्याप तपासामध्ये सदर महिलांनी सहा नवजात बालकांचे अशा पद्धतीने विक्री केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. पुढील तपास चालू आहे.
तर नेमकं याची मोडच कशा पद्धतीने होती, हे म्हणजे कसं हेरायची की यांना बाळाची गरज आहे आणि बाळ कुणाला द्यायचं किंवा कुठून आणायचं, हे कसं कोऑर्डिनेट करत होते?
सदर याच्यामध्ये एक नर्स आहे जिचं शिक्षण झाले नर्सिंगचं, अशी महिला याच्यामध्ये लीड करायची आणि ज्यांना पैशांची गरज आहे असे माता आणि पिता याच्यामध्ये ते शोधायची आणि त्यांना पैशांची ऑफर करून त्यांचं बालक ते विकत घ्यायची. आणि ज्यांना गरज आहे, फर्टिलिटी इन्फर्टिलिटीचा प्रॉब्लेम असेल किंवा इतर काही प्रॉब्लेम असतील, अशा व्यक्तींची त्यांचे खालचे एजंट्स कॉन्टॅक्ट करायचे आणि साधारणतः पाच ते सहा पाच ते सात लाख रुपयाला एक बालक ते विक्री करायची.
सर, यात आपण त्या नर्सला पण आरोपी केले का? कारण की त्या महिलांमध्ये आणि ह्या ज्या महिला आहेत त्या बाळाच्या म्हणजे हे सगळे आर्थिक हे करायचे, व्यवहार करायचे, खरेदी विक्रीचे, ह्या कुठल्या क्लास वगैरे पण असं काही पर्टिक्युलर क्लास वगैरेला आहेत का, किंवा यांचे जे क्लायंट्स होते हे पण असं काही पर्टिक्युलर क्लासला बिलॉंग करतात?
सदर याच्यामध्ये जे क्लायंट्स आहेत ते कुठल्या एका पर्टिक्युलर क्लासला बिलॉंग कर केल्याचं अद्याप निष्पन्न नाही. सर्व मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय आहेत, कुठल्या एका क्लासशी निगडीत नाही आहेत ते. आणि सदर घटनेमध्ये आपण जे नर्स आहेत तिला सुद्धा आरोपी केलेला आहे.
तपासादरम्यान ही माहिती समोर आली आहे का की मागील किती वर्षापासून हा व्यवसाय आहे हा सुरू आहे?
साधारण मागच्या दीड ते दोन वर्षापासून पुणे शहर भागामध्ये हा यांचा सदर व्यवसाय चालू असल्याचं आतापर्यंत निष्पन्न झालं आहे.
तर ही जी टोळी आहे म्हणजे यांचे जे पुणे जिल्ह्याच्या बाहेर पण कुणाशी असं काही कॉन्टॅक्ट झाले आहेत का, किंवा त्यांनी तिकडे बाहेर असं विक्री केली का, आणि एकूणच हा नेक्सस मध्ये आपण कशा पद्धतीने तपासताय आणि आता ते जे मुलं जे डिटेक्ट झाले, जे सहा यांनी हे केले त्यांच्याबद्दल आपण काय करणार आहोत आणि त्यांचं नाव जर डिस्क्लोज करणार आहोत काय करणार?
आता याच्यामध्ये सहा बालकांचं त्यांनी सांगितलेलं आहे, त्या अनुषंगाने आता तपास चालू आहे. सदर बालक कोणाला विक्री केले, त्यांचे माता पिता कोण आहेत, या अनुषंगाने आपण सध्या चौकशी चालू आहे आणि पुढील तपासामध्ये नक्कीच ते पण आपण निष्पन्न करून त्या अनुषंगाने पुढील कायदेशीर कारवाई करू.
साधारणतः हे दर काय काय असायचे नवजात म्हणजे घ्यायचे.
सदर साधारण जे क्लायंट्स आहेत, त्या क्लायंटची जी इकॉनॉमिकल कंडिशन आहे त्यानुसार त्यांचं ते पाच ते सात लाखापर्यंत एका बालकाची विक्री सदर महिला करत होत्या.
यात मुला मुलींचे असं काही रेट वगैरे, जेंडर वाईज असं काही वेगळं?
जेंडर डिफरन्शिएशन तर अजून आपल्या रेटमध्ये असं आढळून आलेलं नाही आहे. ते तपासामध्ये आता अ, निष्पन्न करू आपण.
हम्म.